थोड्याच वेळात निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद सुरू होतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा या पत्रकार परिषदेत जाहीर होण्याची शक्यता.
नमस्कार. राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला 12 वाजता आम्ही इन्व्हिटेशन पाठवलं, आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आधीच्या पत्रकार परिषदेप्रमाणे माननीय आयुक्त आपल्याशी आधी संवाद साधतील, त्यानंतर प्रश्न उत्तर होतील. फक्त प्रश्न उत्तर एकेकाने जर विचारलं तर बरं होईल. मागच्या वेळेस कोण काय विचारत होतं हे लक्षात येत नव्हतं, त्याच्यामुळे आपल्यालाही व्यवस्थित विचारता येईल आणि उत्तरही व्यवस्थित देता येतील. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना ही नम्र विनंती आहे की एकेकाने विचारावं. हा, ते करणार आहे. हो, हिंदी आणि इंग्रजी दोन्ही.
फक्त शेड्यूल आपण करू ना, शेड्यूल
हिंदी आणि इंग्रजीमध्ये आपल्याला शेड्यूल आणि थोडक्यात माहिती सांगितली जाईल. हा, आजच्या पत्रकार परिषदेत माननीय राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी, उपायुक्त राजेंद्र पाटील, उपसचिव सूर्यकृष्ण मूर्ती उपस्थित आहेत. आता आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करूयात. माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांना मी विनंती करतो की यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
नमस्कार. प्रसार माध्यमांच्या सर्व प्रतिनिधींचं मी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 अखेरपर्यंत घेण्याचे नियोजन आणि त्या दृष्टीने केलेली कार्यवाही यासाठी आजची पत्रकार परिषद इथे आयोजित केलेली आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याशी संवाद साधावा व आपल्या माध्यमातून सर्व माहिती मतदार, इच्छुक उमेदवार, राजकीय पक्ष व इतर संबंधितांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. विशेष करून मला आपल्याला सांगावंसं वाटतं की ही पत्रकार परिषद विशेषतः राज्यातील महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसंदर्भात आज मी इथे संवाद आपल्याशी साधणार आहे. आपल्याला सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्यातील 29 महापालिका च्या निवडणुकीसंदर्भात ही पत्रकार परिषद आहे. त्यामधील 27 महानगरपालिकांची मुदत संपलेली आहे. 5 महापालिकांची 2020 मध्येच मुदत संपली होती. 18 महापालिकांची मुंबईसहित 2022 मध्ये मुदत संपली आहे आणि 4 महापालिकांची मुदत ही 2023 मध्ये संपली होती. जालना आणि इचलकरंजी या दोन नवनिर्मित महापालिका आहेत आणि त्यांच्या संदर्भात पण आज मी माहिती सांगणार आहे.